आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या देशातील कोट्यावधी शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केंद्र सरकारकडून एकोणावीसाव्या हप्त्याची रक्कम ट्रान्सफर करण्यात येणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी व ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या पीएम किसान योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अठरा हप्त्याचे छत्तीस हजार रुपये पात्र शेतकरी बांधवांना मिळाले आहेत. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी काल सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधील भागलपूर येथून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता बँकेत ट्रान्सफर केला आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी डीबीटी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे देशातील जवळपास नऊ पॉईंट आठ कोटी पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सुमारे बावीस हजार कोटी रुपये जमा केले आहेत. कृषी विभागाच्या माहितीनुसार राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकरी कुटुंबांना एकोणीसाव्या हप्त्याअंतर्गत एकूण एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. व तसेच महत्वाचे म्हणजे शेतकरी बांधवांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देखील कृषी विभागाकडून देण्यात आले आहेत, जेणेकरून त्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात वेळेत जमा होईल. पंतप्रधानांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच Twitter हँडल वरून ट्विट करून या संदर्भात माहिती देताना सांगितले की सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात एकोणीसव्या हप्त्याचे पैसे ट्रान्सफर केले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.